मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी समुद्रात गेल्यानंतर समुद्राचं पाणी पिण्याचा प्रयत्न केला असेल, पण ते पाणी खूप जास्त खारट असल्यामुळे आपण त्याला पिऊ शकत नाही. पण तुमच्या मनात कधी असा प्रश्न आलाय का की या समुद्राचं पाणी इतकं खारट का असतं? मित्रांनो, समुद्राचं पाणी खारट असण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजेच पाऊस. तर आता ते कसं? तर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पर्वत, खडक जमिनीवरून वाहत नदीमार्गे ते पाणी समुद्राला जाऊन मिळतं आणि जेव्हा हे खडकातील पाणी समुद्रात जात असतं तेव्हा सोडियम, क्लोराईड, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यांसारखी खनिज त्या पाण्यामध्ये विरघळतात आणि विरघळल्यानंतर हे सर्व पाणी समुद्रामध्ये जमा होतं. पण जेव्हा समुद्रातलं पाणी बाष्पीभवन होऊन आकाशात जातं तेव्हा त्यामध्ये फक्त शुद्ध पाण्याची वाफ होते आणि तीच वाफ आकाशात जात असते आणि समुद्रात मात्र खनिज म्हणजेच मिठाचे अंश राहत असतात. तर अशीच प्रक्रिया कोट्यवधी वर्षापासून चालू आहे, त्यामुळे समुद्राचं पाणी इतकं खारट असतं असं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, हे झालं वैज्ञानिक कारण. आता आपण जाणून घेऊ काही पौराणिक कारण.